तुम्हाला लगा मासं काय लवकर गावत नाही त्याला.
मासं काढून जातो. आणल्यानंतर काय होत नाही, आणलं.
अं, मित्रांनो, ही सगळी पोरं जी आली ती का विहिरीत मासं धरा आली ती.
हे काय मासे नाही तर हे काय मासे नाही.
आणि हा विहिरीत काय ह्यांना मासं गावत नाही तर. आणि इकडे जे बसले ते का ही कसे बसले बघा, माना खाली घातले ह्यांनी. हाय ना, काय घाबरता लागा तुम्ही पण. आम्ही पण तुमच्या एवढं होता का तेव्हा शाळा सुट्टी असली का असंच कोणीकडे पण जात होतो रे. अय झाकून झुले हो लागा, लईच घाबरायला लागली घरी घरच्या लई घाबरतो होय लागा तुम्ही. हा लई चोप बसेल म्हणून घाबरायला लागला होय रे. <laughs> अण्णा गावते का नाही तुम्ही असं?
औषधी.
ओय अक्षा, गावते का मासं नाही तर?
हा. हलका द्यायला लागला एक बार.
हा
वडाला चालू आहे मग.
असं काय गावते तर तुम्हाला मासं? आ काय काय दिसलं की आता काय दिसतंय की काय गे काय गे नकर करता रे.
कुठं मग?
अं. तुम्हाला मासं गावत नाही तरी मासं नाही गावणार तुम्हाला येडे हो.
मासं काढल्याशिवाय जात नाही.
जात ना.
काय मासं गावत रे? नाही तर तुम्हाला मासं गावत. मित्रांनो, आम्ही पण ज्यावेळेस तुमच्या वयात होतो का, आम्ही पण शाळा सुट्टी सुट शाळाला सुट्टी असली का असे मासं धरायचं, परत रानात असे मोहळे मध काढायचं जाऊन लय का आम्ही पण असं हिंडत होतो. आता नाही वाटतं रे, आता काय सगळे मित्र जिकडे तिकडे गेले, जे त्याने आता शाळा शिकून मोठ्या पदवी मिळवल्या.
पहिल्यासारखं पहिल्यासारखे दिवस राहिले.
आम्ही आता कळ मारा लागला होता रानात, कुठे इकडे काम कर तिकडे काम कर, कुठं तर कंपनीत जॉब कर. हो अण्णा, तुम्ही तर शाळा शिकायला लागा ना.
हा. झालं आमचं झालं सव्वा करून.
कुठं?
पुणे मुंबईला.
पुण्याला लोक
तर मजा करून यायचं.
एम I D सीत हे बघायचं जाऊन लागा अण्णा, पुण्या मुंबईला नाही मिळाला लागेल. तिथलं भाडण मेसन बारान बानगडीन लय कुठं काम हो. हम्म गावाला का मासा नाही आजच्या दिवस लागा कशाचं गवतय लागा.
ठीक आहे.
जवळजवळ पाच मिनिटाचा व्हिडिओ झाला माझा. तुम्हाला पाच मिनिटात एक मासा गावना म्हणल्यावर हा?
काय मासा आहे?
तुम्ही लागा असंच वाड्या वाड्याने बोंबलत आला वाटतं इकडे.
असं गेला खाल्लं तो येडा घालून.
हा कशाचं मासा गावतोय तर तुम्हाला? अक्षय तुझा पप्पा गेला इकडे लागा, इकडे गेला इकडे.
बरोबर.
मी म्हणलं मी म्हणलं केशी.
मला काय मासं गावते तर गावात चला बाबा, जाऊ द्या आता, मला माझ्या कामावर जायचं आहे. तुमच्या संग थांबायचं म्हणल्यावर अवघड होऊन बसेल.
तेच बोला.
ए यार, काय करावं रे पोरानो?
मच्छी पकडायला.
मच्छी गावलेत का?
ठेवलेत की.
होय, किती गावलेत?
दोन.
दोन. लागा लागा, लय कमी गावलेत की रे मग.
मला वाटत असता आम्ही आठ वाजता.
किती वाजता? सकाळी आठ वाजता. अरे काय रे, लगा आम्ही तुमचे एव- एवढं होतो का लगा, त्यावेळेस लय मच्छी पकडत होतो माहिती आहे का आम्ही.
पळून आला पळून.
मग तुम्ही लगा दोन मच्छी पकडलं म्हटलं अवघड आहे.
आम्ही पवलाव पवलाव नदीला पवलाव मस्तपैकी दोन कणसं भाजून खाल्ली खाल्ली पुन्हा ऊस
हा हम्म हा कणसं पण खाल्ली आहे बाजून. लगा तुम्हाला शाळा सुट्टी असल्यावर हीच उद्योग असते का हिला? तुमची तर काय चुकी आहे म्हणा, आम्ही पण तीच केलंय. किती दोन गळ आहेत काय? बर बर. आता कधी लागायचा मासा आणि काय व्हायचं? हा
आणि जर म्हणते मला गळाला सापच लागला.
साप? साप नसते रे पाण्यात, युरोळा असतो युरोळा. साप कधी बघितला का पाण्यात? असतोय पाण्यात साप, पण ते कडल असतोय, आत कशाला पाण्यात जातो, युरोळा असतोय. अशा शाळेला सुट्टी होती का आज? बर बर बर. सोमवार म्हणजे आता कुठला सोमवार ह्या महिन्यात कुठला रे? सप्टेंबर मध्ये कशा सुट्टी रे?
समोर
काय येड्यात काढता रे लगा ना हा? श्रावण कुठला काय लागा येड्या. हा श्रावण कशाचा आणि काय रे, श्रावण झालाही रे. तर कधी मासा गावायचा तुम्हाला आणि काय?
अण्णा श्रावण म्हणजे मासे पकडायला.
कशामध्ये? श्रावणात?
श्रावणात.
श्रावणा यायला का काय येड्यात काढावं लागा. आम्ही लागा असली शाळा शिकून बसलो रे. हम्म. होय अण्णा, बरोबर आहे
तुला चुकत नाही, काय चुकत नाही.
आमचं. हा लागा लाचरून बोलतो. आहे, अभ्यासाचा भरपूर झाला बघा. <laughs>
काय ते पाच पाच.
I T असाच केला का I T?